नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण अमर नानासाहेब खडके, राहणार वाघोली, हे सरपंच यांचे दीर आहेत आणि मागील दोन चार दिवसापूर्वी, म्हणजे आठ दिवस झाला असेल साधारणपणे, की सरपंच पद जे रद्द केलं होतं जिल्हाधिकाऱ्यांनी, त्याला स्टे ऑर्डर आणून पूर्ववत हे सरपंच पद कायम करण्याचं काम या ठिकाणी वरिष्ठांनी केलं आहे. आणि त्या विषयावर आपण त्यांना विचारणार आहेत की नेमकं वाघोली गावामध्ये सत्तर लाख रुपयाचा भ्रष्टाचार विरोधकांनी दाखवलेला आहे, तो खरा की खोटा, नेमकं काय आहे हे विचारूया आपण त्यांना. अमरजी, नेमकं तुमच्या भावजेचे सरपंच पद रद्द झालं होतं आणि आरोप झाला होता की याच दुकानातून अं, काही माल खरेदी केला आणि तो अनधिकृत पद्धतीनं माल खरेदी केला, तो माल असा खरेदी करता येत नाही असं विरोधकाचं मत आलं.
हो. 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 हो.
नेमकं काय झालं होतं?
मुळात अनधिकृत कशाला म्हणायचं हे मला एक्सप्लेन करून सांगा. अनधिकृत म्हणजे काय? हे दुकान नाही का?
हम्म.
हे दुकान आहे ना, सुजल ट्रेडर्स हे बिल्डिंग मटेरियलची फर्म आहे आणि ग्रामपंचायतला बांधकामाशी लागणारं जे साहित्य आहे, बांधकामसाठी लागणारं जे साहित्य आहे त्याच्यासाठी दिलेलं मटेरियल आहे. हा व्यवहार आहे.
हम्म.
आणि मी जिल्ह्यातील नव्वद ते पंच्याण्णव टक्के आणि तालुक्यातील शंभर टक्के ग्रामपंचायतना बांधकाम साहित्य जे लागतं त्याचा पुरवठा करतो. त्याचं कारण असं की ग्रामपंचायतीकडं पैसे उपलब्ध नसतात किंवा फंड्स नसतात आणि खूप वेळा ग्रामपंचायती असं करतात की आमच्यासारख्या व्यावसायिकाकडून क्रेडिटवर, उधारीवरती मटेरियल घेतात आणि त्याच्यानंतर जसे ग्रामपंचायतीकडे पैसे जमा होतील तसे ते उधारी जमा करतात. हॅलो, राहिला विषय वाघोली ग्रामपंचायतचा. तर वाघोली ग्रामपंचायत ह्या आमच्या मोठ्या वहिनी सरपंच व्हायच्या अगोदर दहा वर्षापासून मी याच ग्रामपंचायतला मटेरियल देत आहे.
हम्म.
त्याची माझ्याकडे बिल आहेत, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत.
हम्म.
ज्यावेळेस माझ्या घरातला कोणीही ग्रामपंचायत सदस्य नव्हता किंवा सरपंच नव्हता, उपसरपंच नव्हता, त्यावेळेस सुद्धा ह्याच ग्रामपंचायतला मी मटेरियल दिलेलं आहे. आणि जे चिंदीचोर आरोप करते की यांनी या दुकानातून मटेरियल घेतलं, त्या चिंदी चोराला सुद्धा चौदा तीन दोन हजार सोळाला बिल घ्या, चौदा तीन दोन हजार सोळाला मीच मटेरियल दिलेलं आहे ग्रामपंचायत कार्यालय वाघोलीला.
हम्म. सोळाला.
हो, आणि ही त्याची पावती.
हम्म.
आणि या चिंदी चोरानं माझे पैसे, माझी उधारी आज तागायत जमा केलेली नाही. ही येणे बाकीची पावती.
किती रक्कम आहे येणे बाकी?
येणे बाकी आहे माझी तेहतीस हजार आठशे ऐंशी रुपये.
बरं, कुणी घेतला होता माल हा?
हो, हा माल घेतला होता सतीश खडके नावाच्या व्यक्तीने.
सतीश खडके ही तुमच्या नातलग आहे. त्यांनी त्या दिवशी सुद्धा सांगितलं की जर माझ्या नातलगामध्ये असेल किंवा माझ्या जवळचा असेल, जो कोण भ्रष्टाचार करेल त्याच्या विरोधात मी अशीच तक्रार करणार.
हो हो
मी त्यावेळेस विचारलं होतं की तुमच्या भावकीतला माणूस असून तुम्ही तक्रार कशी काय करता?
हो. मला एक सांगा, भ्रष्टाचार आणि व्यवहार याच्यात फरक आहे का नाही?
हा आहे ना,
समजा ग्रामपंचायत कार्यालय वाघोलीला मी दोन लाख पन्नास हजार रुपयाचं मटेरियल दिलं आणि ग्रामपंचायत कार्यालय वाघोलीनं मला दोन लाख पन्नास हजार रुपये पेमेंट दिलं, हा भ्रष्टाचार आहे का हा व्यवहार आहे? काय आहे मला सांगा.
व्यवहार आहे.
हा व्यवहार झाला. दोन लाख असा आहे का की मी ग्रामपंचायत कार्यालयाला एकही रुपयाचं मटेरियल दिलं नाही, दोन लाख पन्नास हजार रुपये घेतले?
तुम्ही दिलेल्या मालाला बरं का आहे त्या किमतीपेक्षा दुप्पट किंमत लावली असं सुद्धा म्हणणं आहे त्यांचं.
हम्म. हो ठीक आहे. मी मी त्यांनी जर हे गोष्ट प्रूव्ह केली, ही जर गोष्ट त्यांनी प्रूव्ह करून दाखवली, मी दिलेल्या मालाचं आज पण बिल आहे, माझे पशी पण बिल आहे, बरोबर, आणि त्याची आज पण बाजारामध्ये चौकशी करायची, दहा पैसे सुद्धा दुप्पट तर सोडा, दहा पैसे सुद्धा जर किंमत एक्स्ट्रा असेल तर मी त्या व्यक्तीला एक कोटी रुपयाचं बक्षीस देणार.
तुमचं काय मत आहे? हा हा तुम्ही गावातील स्ट्रीट लाईट वगैरे आहेत ते अजून बसवलेले नाहीत आणि स्ट्रीट लाईटच्या किमती आहेत त्या किमतीपेक्षा दुप्पट लावल्यात असंही त्यांचं मत आहे.
हो हो.
तुमचं काय मत आहे त्या विषयावर?
राहिला विषय स्ट्रीट लाईटचा. वाघोलीमध्ये याच्या अगोदरच्या कुठल्याही सरपंचांना, आमच्या इथं काजा क्रॉस म्हणून एक आता स्वामी समर्थ मंदिराचं काम चालू आहे, तुम्ही जाता येता कधी पाहिलं असेल, जिथं शिंदेवाडी, वाघोली आणि काजा ह्या तिन्ही गावाचा क्रॉसिंग होतं. एक रस्ता शिंदेवाडीकडे जातो, एक काजाकडे आणि एक वाघोलीकडे जातो. ग्रामपंचायत आमची आल्यानंतर त्या कमानीपासून गावातल्या स्मशानभूमीपर्यंत ग्रामपंचायतनं लाईटी लावल्यात की याच्या अगोदरच्या ग्रामपंचायतला साध्या गावात सुद्धा लाईटी बसवता येत नव्हत्या. राहायला विषय यांनी म्हणते की एवढे पोल तेवढे, प्रत्येक ठिकाणी जिथं मेन चौक आहे, कॉर्नर आहे, गर्दीचे ठिकाण आहे, असे एका एका पोलवरती तीन तीन चार चार मरकुरी बसवण्यात आलेले आहेत. एक पोलवर एक मरकुरी असं नाही, काही ठिकाणी रस्ते आहेत रहदारीचे. आज काजळा क्रॉस ते स्मशानभूमी हे अडीच ते तीन किलोमीटर लाईटी या ग्रामपंचायतनं बसवल्या, ते आपल्या कार्यकाळात बसवलेले आहेत. याच्या अगोदर त्या कुठल्याही सरपंचानं बसवलेलं नाही, फक्त गावात बसवतं ते. आपण काजळा क्रॉस ते स्मशानभूमी, आज संध्याकाळी तुम्ही दहा वाजता जरी गेले, कुठली महिला असो किंवा कुठली लेडीज असो, कुठली बाई माणूस असो, कुठलाही माणूस संध्याकाळी दहा वाजता सुद्धा बिनबोबाट जाऊ शकतो की जिथं पूर्वी संध्याकाळी साडेसहाच्या नंतर अंधार पडलेस, बाई माणूस तर सोडा, गडी माणसाची सुद्धा डेअरिंग होत नव्हती, इतका अंधार असायचा.
बर,
मग ह्या लाईटी आल्या कुठून? बसवल्याशिवाय आल्या का? आभाळातून पडल्या?
कुठून आल्या लाईट? ह्या बसवल्या म्हणूनच उजेड पडलं ना.
बर
लाईट बसवली तरच उजेड पडेल की, का न बसवता पडेल?
बरोबर.
हा, मग ही कुठून आल्या त्याचं उत्तर द्यावं त्यांनी.
आता तुमच्यावर, तुमच्या भावजईवर सत्तर लाख रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप ते करतात आणि आमच्याकडे कागदपत्र पुरावे आहेत म्हणतात.
हो हो,
काय मत आहे तुमच्या या बाबतीत?
त्याच्यातला सत्तर रुपयाचा जरी भ्रष्टाचार त्यांनी प्रूव्ह केला, सत्तर लाख तर सोडा, सत्तर लाख रुपयावर किती शून्य असते हे त्याने येऊन मला सांगायचं.
बर.
ज्याला सत्तर लाखावर किती शून्य असते हे माहीत नसते, त्यानं सत्तर लाख रुपये आकडा तोंडपाठ करून सांगू नये. राहिली गोष्ट, आम्ही वर्षाला पन्नास ते साठ लाख रुपये इन्कम टॅक्स भरतोय. मी ऑन पेपर जो व्यक्ती पन्नास लाख रुपये इन्कम टॅक्स भरू शकतो तो भ्रष्टाचार करू शकतो का? आलं का लक्षात? आणि ही जी आहेत, ही जी सांगतेत, ही लोक जी सांगतेत त्यांना आधी सांगावं की बाबा तू किती भ्रष्टाचार केला. तू गावामध्ये दोन हजार पंधरा सोळाच्या चौदा पंधराच्या दुष्काळामध्ये जिल्हा परिषदनं दहा लाख रुपयाचा निधी दिला. शेतकऱ्यांनी आयता मोठ्या वाघोली मध्यम प्रकल्प जो आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी खड्डा घेतला होता की जेणेकरून वाळूतलं पाणी पाझरून त्या खड्ड्यात जमा होईल आणि तिथून शेतीला पाणी वापरेल. त्या खड्ड्यावर अतिक्रमण करून यानं दहा लाख रुपयाचं बिल उचललं. तो खड्डा कुठं आहे? तू खाणला का खड्डा? तू भ्रष्टाचार केला नाही का? तुझ्या दारात जो कॉन्क्रीट रस्ता केलाय तो सुद्धा ग्रामपंचायतच्या पैशाचा आहे, तुझ्या घरासमोर केलेला. आमच्याकडे दोन हजार एकोणीसला सत्यवान दोन हजार चौदा एकोणीसला सत्यवान भाऊ सुरवशे जे तुळजापूर तालुक्यातले, त्यांनी बाकडे वाटले होते. बाकडे ते बसायचे बाकडे असतात की सिमेंट बाकडे, प्रत्येक गावात चौकात बाकडे वाटले होते. प्रत्येक गावात, आमचेच नाही, प्रत्येक आमच्या बहात्तर गावात असेल किंवा तुळजापूर मतदारसंघामध्ये असेल, तर ते बाकडे सुद्धा ह्यांनी त्यानं वाटलेले बाकडे चोरून नेऊन स्वतःच्या दारात बसवले.
आता
ज्याला स्वतःचा बाकडा सुद्धा विकत आणून बसवणं जाणार नाही. एका राजकीय पुढाऱ्यानं गावोगाव स्वतःच्या जाहिरातीसाठी वाच वाटलेले बाकडे ते रातोरात गोळा करून स्वतःच्या दारात बसवले. ज्याला स्वतःच्या दारात साधा सिमेंट बाकडा विकत आणून बसवणं जाणार नाही, स्वतःच्या दारातलं सिमेंट कॉन्क्रीट सुद्धा ग्रामपंचायतच्या सिमेंटमधून ग्रामपंचायतची वाळून नेऊन केलं, त्या माणसानं आमच्या भ्रष्टाचाराचे आरोप करावे का? ज्या माणसाला माझी दोन हजार सोळाची उधारी जमा करणं झालं नाही त्या माणसानं आमच्यावरती आरोप करावे का?
सर, आता मला हे म्हणायचं, हे एवढं तुमचं रेकॉर्ड क्लिअर आहे, तरी सुद्धा जिल्हाधिकारी साहेबांनी तुमच्या भावजईचं सरपंच पद रद्द का केलं होतं?
हम्म.
काय कारण होतं त्याचे?
हो, जिल्हाधिकारी साहेबांनी त्याची जिल्हाधिकाऱ्याची जर तुम्ही ऑर्डर वाचली तर जिल्हाधिकाऱ्यांना असं कुठेही लिहिलेलं नाही की याच्यामध्ये एकही रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे.
बर.
जिल्हाधिकाऱ्यांनी एवढं सांगितलं की यांचं कुटुंब एकत्र, फक्त रेशन कार्ड आणि आमचा जो मत घर नंबर आहे, घर नंबर तर ते आता आमचं घर पण अस्तित्वात नाही, कारण घर नंबर मला मतदान आलं त्यावेळेस तो पंचवीस वर्षापूर्वीचा घर आहे, घर नंबर आहे तो माझ्या मोठ्या बंधूला आलं. आज तिथं आम्ही राहत पण नाही, तिथं घर पण नाही अस्तित्वात. माझं घर धाराशिवला समर्थनगरला आहे, माझा व्यवसाय धाराशिवला आहे, माझे इन्कम टॅक्स रिटर्न्स वेगळे आहेत, माझ्या बंधुराचे इन्कम टॅक्स रिटर्न्स वेगळे आहेत. आमचं कायदेशीर वाटणीपत्रक दोन हजार सतरा साली झालं आहे आणि दोन हजार एकवीसला मोठ्या बहिणी सरपंच झालेले आहेत.
आणि राहिला मुद्दा त्यांचा की भ्रष्टाचाराचा, तर कलेक्टरच्या ऑर्डरमध्ये कुठंही लिहिलेलं नाही की याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. फक्त कलेक्टरने एवढं सांगितलं की प्रथम दर्शनी ही एकत्र कुटुंब दिसतंय. कशाच्या आधारे? तर मतदार यादीतलं घर क्रमांक आणि आमचं असणारं एकत्रित रेशन कार्ड, या दोनच मुद्द्यावर तुम्ही कलेक्टरची ऑर्डर काढा, त्याच्यामध्ये कुठेही असं लिहिलेलं नाही.
हे एकत्रित कुटुंब असल्यामुळं सरपंच पद रद्द झालं. हा,
हो, आणि हे सरपंच पद राजकीय दबावाखाली येऊन, राजकीय दबाव, कलेक्टरकड मला सांगा एक वर्षापासून तक्रार आहे आणि कलेक्टरची बदली किती तारखेला झाली? आपल्या धाराशिव कलेक्टरची किती तारखेला झाली?
हे मागच्या पंधरा दिवसामध्ये, वीस दिवस.
अठरा जान अठरा फेब्रुवारीला बदली झाली आणि कलेक्टरनं अठरा फेब्रुवारीलाच ऑर्डरवर सही केली. कलेक्टर जरला जर त्यात काही तथ्य असतं तर कलेक्टरनं एक आठ दिवस आधी, चार दिवस आधी, वीस दिवस, दहा दिवस, एक महिना, दोन महिना आधी सही केली असती ना. ज्या दिवशी बदली झाली कलेक्टरची त्या दिवशी कलेक्टरला दबाव टाकून कलेक्टरनं हातला इथला चार्ज सोडत असताना त्याच्यावर दबाव टाकून त्याच्यावर सही घेतलेली.
आता मला हे म्हणायचं रद्द झालं हे ठीक, कलेक्टरने रद्द केलं. आता तुम्ही स्टे ऑर्डर आणून पुन्हा पूर्ववत सरपंच पद तुम्हाला बहाल केलंय, कुणी केलंय?
हो हो कमिशनर साहेब संभाजीनगर.
संभाजीनगर.
हो,
किती दिवसात ऑर्डर मिळवली तुम्ही?
ऑर्डर मिळवली आम्ही एक महिन्यामध्ये.
त्यांनी काय ग्राह्य धरलं की नाही नाही
कलेक्टर साहेबांनी ग्राह्य आपलं सॉरी कमिशनर साहेबांनी हे ग्राह्य धरलं की माझं घर धाराशिवला आहे, माझं घर धाराशिवला खाली समर्थनगरला राहतोय मी, बरोबर.
हां बस
माझं लाईट बिल तिथलं आहे, माझ्या स्वतःच्या नावावरती घर आहे, मी इथला नगरपालिकेचा टॅक्स भरतोय, त्याच्या पावत्या आहेत. माझं दुकान दोन हजार दहापासून सुजल ट्रेडर्स आहे, त्याचा प्रोप्रायटर मी आहे. मी मागच्या पंधरा वर्षापासूनचे इन्कम टॅक्स रिटर्न दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस पंधरा वर्षाचे इन्कम टॅक्स रिटर्न्स मी आयुक्त साहेबांसमोर दाखल केले. ते सगळे रिटर्न्स हे त्यांनी ग्राह्य धरून इन्कम टॅक्स रिटर्न्स असतील, माझं घर असेल, माझा व्यवसाय असेल, हे सगळं ऑन पेपर चेक केल्यानंतर असं कुठेही त्यांच्या निदर्शनास आलं नाही याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला किंवा एकत्र कुटुंब. कारण आमची दोन हजार सतरालाच वाटणी झालेली आहे आणि दोन हजार एकवीसला म्हणजे माझ्या मोठ्या वहिनी सरपंच व्हायच्या चार वर्ष अगोदर आम्ही कायदेशीर विभक्त झाले, चार वर्ष अगोदर. राहायला विषय दुसरा की त्यांनी सांगतात की सुजल हे आमचे मोठे बंधू जे आहेत किंवा आमच्या मोठ्या वहिनी जे आहेत सरपंच, त्यांच्या मुलाचं नाव आहे. तर मी माझ्या व्यवसाय स्टार्ट करत असताना माझ्या घरामध्ये ते एकमेव मूल होतं. माझं तर ज्येष्ठ लग्न झालं होतं, मला तर मूल बाळ होतं आणि मोठ्या बंधूला आमच्या घरामध्ये तोच एक मुलगा होता आणि त्याच्या नावाने आम्ही व्यवसायाची सुरुवात करायची म्हणून व्यवसायाचं नाव फक्त सुजल ट्रेडर्स ठेवलेलं आहे. पण ज्या दिवशी माझ्या व्यवसायाचं रजिस्ट्रेशन केलं त्या दिवसापासून व्यवसायाचा मालक ऑन पेपर शॉप ॲक्टनुसार मी स्वतः अमर नानासाहेब खडके.
बर.
आता ही दिलीप गावडे साहेब आहेत का, विभागीय विभागीय आयुक्त?
हो, कमिशनर विभागीय आयुक्त आहेत.
मग ही आयुक्त साहेबांनी काय ग्राह्य धरून हे पूर्ववत सरपंच पद बहाल करून त्यांना कारभार करण्याची संधी दिली, ते नेमका कोणता मुद्दा त्यांनी ऍक्सेप्ट केलाय?
हो, आयुक्त साहेबांनी पहिल्यांदा हे चेक केलं की एकत्र कुटुंब आहे का विभक्त कुटुंब आहे.
हा
असा कुठलाही हे पुरावा देऊ शकले नाहीत की जे जेणेकरून आम्ही एकत्र राहतो असं दिसतं. दुसरा, यांनी सांगितलं की यांची पार्टनरशिप फर्म आहे.
हा
सुजल ट्रेडर्समध्ये संजय नानासाहेब खडके आणि अमर नानासाहेब खडके हे पार्टनर आहेत असा यांनी आरोप केला होता. आणि कलेक्टरच्या ऑर्डरमध्ये तसं क्लिअर लिहिलेलं आहे की हे प्रथमदर्शनी पार्टनरशिप पार्टनर आहेत, पण असा पार्टनरशिपचा कुठलाही पुरावा त्यांनी तिथं सादर करू शकले नाहीत.
सादर केलं.
कारण सुजल ट्रेडर्सच्या माग दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस आज तक एकमेव अमर खडके हाच मालक आहे, कुठलीही पार्टनरशिप फर्म नाही, ही प्रोप्रायटरशिप फर्म आहे.
किती रुपयाचा तुम्ही माल विक्री केला होता
दोन लाख पन्नास हजार रुपयाचं ग्रामपंचायतला मी साहित्य दिलेलं होतं. त्याच्या बाद
आणि त्यांनी किती आरोप केला की किती लाखाचा माल घेतला म्हणून?
नाही, माल तर हा व्यवहार आहे ना, आरोप करायला काही करायचं हरिश्चंद्राच्या अवलाद आहेत का?
असू द्या ना, असू द्या असू द्या की, पण आरोप केला होता, पण तुम्ही क्लिअरिटी एवढा माल विक्री केला होता तुम्ही एवढा कितीचा,
हो हो, दोन लाख पन्नास हजार रुपयाचा जो माल आहे तो माल मी दोन हजार एकवीस साली ग्रामपंचायत कार्यालय दिला, अधिकृत दिला.
म्हणजे अधिकृत तुम्ही व्यवहार म्हणून केला.
दोन हजार एकवीस दोन हजार एकवीसला मी जी ग्रामपंचायत कार्यालय वाघोलीला जी बांधकाम साहित्य दिलं त्याचं मी अधिकृत बिल दिलं जी एस टीचं. दोन हजार एकवीस वीस एकवीसच्या फायनान्शियल इयरमध्ये मी माझ्या ऑडिटमध्ये अधिकृत ते बिल शो केलं. कारण मी जे आम्ही ऑडिटमध्ये दाखवतो की त्या वर्षभरामध्ये आम्ही माल खरेदी किती केला, विकला किती आणि त्याचा टॅक्स भरला किती. हे दोन हजार एकवीसलाच मी पूर्ण जी एस टी असेल किंवा इन्कम टॅक्स असेल टॅक्स भरून क्लिअर केलं आणि ग्रामपंचायतनं पण ग्रामपंचायतच्या ऑडिटमध्ये तो क्लिअर केला आणि मी त्याचा अधिकृत जी एस टीचं बिल दिलेलं आहे.
बरं, अजून एक हा आणि तुम्ही तुम्ही काय काय विक्री केलं होतं मग खरेदी मालामध्ये?
मालामध्ये मी अँगल असेल, चॅनल असेल, पत्रे असतील जे बांधकामासाठी लागणार आहे, स्टील असेल, सिमेंट असेल, हो रिजनेबल जो रेट आहे तोच, दहा पैसे सुद्धा एक्स्ट्रा नाही, दहा पैसे सुद्धा.
म्हणजे जी रिजनेबल जी रेट आहे त्या रेट कसल्याही प्रकारचा. तर हे आहे फेर तपासणी Khadtar Pravasची.
आणि दुसरा मुद्दा एक माझा महत्वाचा मांडायचा राहिला की आमच्यातली काही चांडाळ चौकडे आहे, काही चिंदीचोर आहे. हा एक व्यक्ती झाला. दुसरा व्यक्ती आहे तो अनिल धुमाळ, जो दुसऱ्याच्या जागेवरती अतिक्रमण करून राहतोय. जागा आहे ट्रस्ट व्यक्तीची, यानं ती जागा बळकावून तो त्या व्यक्ती तिथं अतिक्रमण करून राहतोय आणि तो व्यक्ती सगळ्या गावाला शानपणा शिकवतो की ज्यानं स्वतःच शासकीय जागेवर अतिक्रमण करून स्वतः राहतो तो लोक तो व्यक्ती दुसऱ्या लोकांना शानपणा सांगतो. तिसरा व्यक्ती राहुल सुलाखे, ज्यानं ही तक्रार दिलेली आहे, त्या राहुल सुलाख्याचा निवडणुकीतला पूर्ण खर्च मी केलेला आहे, अमर खडके या व्यक्तीच्या नाव व्यक्तीनं केलेला आहे. त्या राहुल सुलाख्याच्या कौटुंबिक अडचणीमध्ये त्या व्यक्तीनं येऊन रात्री बेरात्री माझ्याकडून शंभर वेळा पैसे नेलेले आहेत त्याच्या कौटुंबिक अडचणीसाठी.
ज्याचाही निवडणुकीतला पूर्ण खर्च मी केलेला आहे, ज्याला माझ्या पॅनेलमधून मी निवडून आलेला आहे, ज्याच्यासाठी मी स्वतः लोकांमध्ये जाऊन मतदान मागितलेलं आहे आणि मी केलेल्या कामावर किंवा मी जे लोकांना सहकार्य करतोय त्या सहकार्यावर, माझ्या केलेल्या कामावर त्याला लोकांनी मतदान केलं, त्याला निवडून आणलं, अशी लोक आम्हाला बाईमान झाली.
तर हे आहे खडतर प्रवास या यूट्यूब चॅनलची फेर तपासणी. याच्या अगोदर सुलभा संजय खडके यांच्या विरोधामध्ये खडतर प्रवासनं बातमी दिली होती पुराव्यासह, जी विरोधकांनी आरोप केले होते ते आरोप खरे की खोटे ही तपासणी करण्यासाठी सुजल सुजल ट्रेडर्स या दुकानातूनच माल खरेदी केला होता आणि त्या मालाची आहे त्या किमतीपेक्षा दुप्पट किंमत लावून माल खरेदी केला असा संबंधितांनी आरोप केला होता.
ट्रेडर्स
आम्ही त्या दुकानात आलो आणि दुकानाची चौकशी केली, दुकान मालकाशी चर्चा केली आणि खरी कंडिशन आम्ही त्यांच्याकडून जाणून घेतली आहे. त्या किमतीपेक्षा एक रुपयाही जास्त घेतलेला नाही. सविस्तर व्यवहार म्हणून आम्ही माल विकला आणि त्या मालाची पावतीसुद्धा आम्ही घेतली. हा व्यवहार आहे आणि व्यवहार म्हणून या दुकानातून आम्ही माल विकला, पण या दुकानातून चढत्या भावामध्ये किंमत लावून माल खरेदी करून भ्रष्टाचार केला असा आरोप विरोधकांनी केला होता आणि त्याच्यामुळे जिल्हाधिकारी साहेबांनी सुलभा संजय गायक खडके यांचं सरपंच पद रद्द केलं होतं. पण त्याच्यावर स्टे आणण्यासाठी औरंगाबादला संबंधित सुलभा खडके यांनी अपील केला आणि त्याच्यामध्ये दिबिल दिलीप गावडे विभागीय आयुक्त यांनी स्टे ऑर्डर देऊन पूर्ववत पद सुलभा संजय खडके यांना सरपंच पद बहाल केलं आणि त्यांना काम करण्याचे सुद्धा आदेश दिलेले आहेत आणि हे आदेश आता कायम राहणार आहेत असंही आयुक्तांनी सांगितलेलं आहे. तर बघूया आता ज्यांनी आरोप केले होते पूर्वी
मला बिल दाखवायचं लोंढे साहेब.
ते आरोप करणारे जे लोक आहेत ते नेमकं कसा पुरावा सादर करणार आहेत आणि आता या प्रकरणाला कसा चॅलेंज करणार आहेत ते पाहूया येणाऱ्या काळात. तत्पूर्वी हे बिल कशाचं दाखवलं सर तुम्ही?
हे मी ग्रामपंचायत कार्यालय वाघोली यांना मटेरियल दिलेलं आहे पूर्वी पूर्वी म्हणजे हे बिल आहे दोन हजार अठराचं.
हा हा हा
म्हणजे आम्ही मी आमच्या मोठ्या वहिनी सरपंच झाल्या दोन हजार एकवीसला, पण मी तुम्हाला हे त्याच्यासाठी बिल दाखवतोय की मी याच्या अगोदर सुद्धा ग्रामपंचायत कार्यालय वाघोलीला मागच्या पंधरा वर्षापासून मटेरियल देत आहे.
हा मटेरियल देतो है ना.
असं काय नाही की आमचा सरपंच आला म्हणूनच आम्ही मटेरियल दिले.
तर माझ्या भावाची पत्नी सरपंच म्हणून मी माल विकत नाही, तर याच्या अगोदर दोन हजार अठराला दोन हजार सोळाला सुद्धा माल ग्रामपंचायतला दिलेला आहे आणि दोन हजार सोळाचं ज्यांनी आरोप केला त्या लोकांनी माझं बिल पेड केलं नाही असाही त्यांनी आरोप केला. म्हणजे दोन हजार सोळाला माल घेतला पण माझं बिल दिलं नाही, त्यांनीच माझ्या भावजईवर आरोप केला, पण भावजईवरचा आरोप हे साफ खोटा ठरवला विभागीय आयुक्तांनी आणि त्यांना सरपंच पद बहाल केलंय. आता बघूया विरोधक अजून काय पुरावे सादर करतात ते. सत्तर लाख रुपयाचे पुरावे आहेत म्हणतात, नेमकं ते पुढं काय करतात ते पाहूया येणाऱ्या काळामध्ये. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल मुख्य संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि नवीन असाल तर खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद वाघोलीकर.